शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Shri संत सोनाजी महाराजांची पालखी पंढरपूरकरिता मार्गस्थ. पालखी 13 जुलैला पोहोचणार पंढरपुरात. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या sangrampur तालुक्यातील श्री क्षेत्र सोनाळा नगरीतील संत सोनाजी महाराज यांची पालखी असंख्य भक्तांसह 16 जून रोजी पंढरपूरकरिता मार्गस्थ झाली आहे. सोनाळा येथे श्री संत सोनाजी महाराज यांची संजीवन समाधी असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सोनाळा नगरीतून श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पादुकांसह महाराजांची पालखी नगर प्रदक्षिणा करून आषाढी वारीसाठी निघाली. यावेळी दिंडीत सहभागी भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. पायदळ वारी 13 जुलै 2024 रोजी पंढरपूरला पोहोचणार असून 13 जुलै ते 21 जुलैपर्यंत 7 दिवस दिंडीच्या वारकऱ्यांचा मुक्काम हा चंद्रभागेच्या तीरावरील म्हसोबा मंदिराजवळ शेगाव दुमाता येथील श्री संत सोनाजी महाराज मठात राहणार आहे. पायदळवारी दरम्यान वारी मार्गात ठिकठिकाणी मुक्काम, भोजन व फराळांची मोफत व्यवस्था वारकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे.
चला. मला सगळं एकच. वा वा. पहिले.